प्रकार पहिला. मी इथे वांगी चिरून मिठाच्या पाण्यामध्ये घालून घेतलेत. वांग्याच्या फोडी बघाल तर मी लहान अशा करून घेतलेल्या आहेत. लहान लहान फोडी का केल्या हे तुम्हाला पुढे समजेलच, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. इथे मी जी पोपटी रंगाची वांगी असतात ना ती घेतलेली आहेत. आपल्याला शक्यतो ह्या भाजीसाठी ह्या रंगाची वांगी तुम्हाला मिळाली तर तुम्ही घ्या किंवा दुसरी वांगी घेतली तरीसुद्धा चालेल. आपल्याला छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी 15 ते 20 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. पाणी न घालता आपल्याला हे वाटण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी करणार आहोत. फोडणी करण्यासाठी मी इथे 2 चमचे तेल घातलंय, 1 चमचा राई घातली. राई छान तडतडली की नंतर आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं, 7-8 कढीपत्त्याची पानं, छोटा अर्धा चमचा हिंग घालून घेतला. खमंग फोडणी झाली की नंतर आपल्याला मिक्सरला फिरवलेलं वाटण आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. वाटण घालून गॅस आपल्याला एकदम कमीच ठेवून 1 ते 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा आहे तो सगळा निघून जाईल. 1 ते 2 मिनटं असं वाटण परतून घेतलं की आपल्याला ज्या वांग्याच्या फोडी आहेत त्या पाण्यातून काढून आपल्याला घालून घ्यायचं आहे. आज आपण खान्देशी पद्धतीने घोटलेल्या वांग्याची भाजी करणार आहोत. आपण भाजी ही पातेल्यामध्ये करत आहोत. तुम्ही भाजी कुकरमध्ये सुद्धा करू शकता, पण कुकरमध्ये करण्यापेक्षा अशी पातेल्यामध्ये केली की चवीला खूप छान लागते. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, छोटा अर्धा चमचा हळद घालून घेतले. खान्देशी पद्धतीत घोटलेल्या वांग्याची भाजी करतोय ती दिसायला हिरवीच असते, त्यामुळे आपल्याला इथे मिरच्या आणि कोथिंबीर ही वाटणामध्ये घ्यायची आहे. लाल तिखटाचं प्रमाण कमी घालायचं आहे. इथे आता छान भाजी मिक्स करून घेतली फोडणीमध्ये. आता आपल्याला पाणी न घालता गॅस एकदम कमी ठेवूनच वरती झाकण ठेवायचं आहे. थोडंसं पाणी झाकणावरती घालून घ्यायचं. 1 ते 2 मिनटं आपल्याला छान भाजीला वाफ देऊन घ्यायची. अशी भाजीला वाफ दिल्यामुळे भाजी चवीला छान होते, वांगी जी आहेत ती मऊ होतात. पाणी घालून आपण जेव्हा लगेच शिजवतो त्यावेळेस त्या चवीपेक्षा ह्या पद्धतीत जर आधी वाफ देऊन घेतली, जी फोडणीचा स्वाद आहे तो छान वांग्याला येतो आणि भाजी चवीला अप्रतिम होते. तुम्ही एकदा या पद्धतीत करून बघा. 2 मिनटं वाफ देऊन घेतली आणि झाकण काढून घेतलं. वांगी बघाल तुम्ही तर आपली थोडीशी मऊ अशी झालेली आहे. सुगंध येत आहे भाजीचा. पुन्हा भाजी मिक्स करून घेतली. 1 चमचा एवढं मीठ घालून घेतले. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. मीठ घालून मिक्स करून घेतले. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. जे आपल्या झाकणावरती गरम पाणी आहे ते पाणीसुद्धा आपल्याला घालायचं आहे आणि अजून आपल्याला 1 पेला एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे साधंच पाणी घालून घेतले. पाणी घालून मिक्स करून घेतलं. गॅस आपल्याला कमी ठेवूनच ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. त्यावरती सुद्धा आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे.
वांग्याची भाजी शिजताना सुरुवातीला आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही. मी इथे 1 पेला पाणी घालून घेतलं आणि जे झाकणावरती पाणी होतं ते घातलं.
आता अर्धा पेला पाणी मी इथे घालून घेतलेलं आहे. गॅस एकदम कमी ठेवला. आपल्याला गॅस एकदम कमी ठेवूनच भाजी 7 ते 8 मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे. इथे 7 मिनटं झाली, झाकण काढून घेतलं आहे. तुम्ही इथे बघू शकता भाजी आपली शिजलेली आहे. मी इथे आता चमच्यानेच अशी घोटत आहे. तुम्ही बघू शकता छान चमच्यानेच आपल्याला मॅश करता येत. आपण खानदेशी घोटलेल्या वांग्याची भाजी करतो. तुम्ही ही रवीने घोटून घेऊ शकता, मॅशरने सुद्धा भाजी मॅश करून घेऊ शकता. मी इथे गॅसवर अगदी एका मिनिटात चमच्यानेच ही भाजी छान अशी मॅश करून घेतली. तुम्ही गॅसवरून भांडं खाली उतरून सुद्धा मॅश करू शकता. आपली ही भाजी एकजीव अशी झालेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजी किती सैल पाहिजे, किती घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. मी इथे पाऊण पेला पाणी एवढं घालून घेतलेलं आहे. घोटलेल्या वांग्याची भाजी जास्त सैल नसते, त्यामुळे आपल्याला जास्त पाणी नाही घालायचं आहे. इथे आता पाणी घालून मिक्स करून घेतलं आहे. मी ह्यामध्ये 2 चमचे एवढा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये नाही घातला तरीसुद्धा चालतो, पण आम्हाला जाडसर असा शेंगदाण्याचा कूट ह्या भाजीमध्ये आवडतो, म्हणून मी इथे थोडासा जाडसरच असा शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये घालून मिक्स करून घेतला आहे. भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे आणि भाजी अजूनच चवीला छान लागते, म्हणून मी इथे 2 चमचे एवढा शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. तुम्हाला नसेल आवडत, नाही घातला तरी अशीच भाजी तुम्ही करू शकता, ती तेवढीच चवीला छान होते. इथे मी इतपत अशी सैल ठेवलेली आहे. शेंगदाण्याचा कूट घालून एक वाफ काढून घेतली. आता शेवटी आपल्याला ह्यामध्ये कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करून घ्यायची. आपली इथे खानदेशी पद्धतीत घोटलेल्या वांग्याची भाजी तयार झाली. आपण सुरुवातीलाच वांग्याच्या लहान फोडी करून घेतल्या, त्यानंतर ती फोडणीमध्ये परतून 2 मिनटं तिला वाफ देऊन घेतली. 30 ते 40% एवढी ती शिजली गेली. सुरुवातीला पाणीही जास्त घालायचं नाही. ही भाजी करण्यासाठीचा जो वेळ आहे तो सुद्धा कमी लागतो. भाजी चवीला अप्रतिम अशी लागते.